आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क 8600073433. राहाता नगर परिषदेच्या मालकीचं भाडेतत्वावर दिलेलं वॉटर फिल्टर ATM गेल्या 2 महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. राहाता नगर परिषदेच्या वॉटर फिल्टर प्लांट गेल्या 7 वर्षापासून प्रथमेश एंटरप्राइजेस हे चालवत आहे. तसा राहाता नगरपालिकेसोबत 9 वर्षाचा करार आहे. जो काही व्यवसाय होईल त्यापैकी 10% रक्कम राहाता नगर परिषदेला दर महिन्याला देण्यात येते. मात्र तो प्लांट 2 महिन्यापासून बंद अवस्थेत पडलाय. याचं कारण म्हणजे वीज बिल थकीत असल्यानं हा प्लांट बंद अवस्थेत पडलाय, अशी माहिती समोर आली आहे.
हा चिलिंग प्लांट आहे राहाता नगरपालिकेच्या मालकीचा. मात्र गेल्या 7 वर्षापासून प्रथमेश एंटरप्राइजेसला तो चालवण्यासाठी दिला होता. तो आता 4 महिन्यापासून त्याचं नगरपालिकेचं कर थकलेत, 2 महिन्यापासून तो बंद अवस्थेत आहे. राहाता शहरातील नागरिकांना कमी पैशामध्ये स्वच्छ पाणी मिळण्याचं हे एकमेव ठिकाण होतं, मात्र तेही आता बंद अवस्थेत आहे. याचं कारण आम्ही बघितलं, महावितरणचं 80,000 रुपये लाईट बिल या ठिकाणी थकीत आहे.
यामुळे कमी दरात मिळणारं फिल्टर पाणी आता राहतेकरांना मिळत नाही. तसेच प्रथमेश एंटरप्राइजेसच्या पाणी वाहण्याच्या गाड्याही धुळकात पडल्यात. लवकरात लवकर तो प्लांट सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. याविषयी विचारणा केली असता राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी सांगितलं की प्रथमेश एंटरप्राइजेसच्या नगरपालिकेची 9 वर्षाचा करार असून गेल्या 5 महिन्यापासून त्यांनी कुठली रक्कम पालिकेला दिलेली नाही. वीज बिल थकीत असल्यानं हा फिल्टर प्लांट बंद असल्याचं मुख्याधिकारी यांनी सांगितलंय. तसेच प्रथमेश एंटरप्राइजेसला लवकरात लवकर पत्र देऊन हा प्लांट सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.